कळमनुरी तालुक्यामध्ये कळमनुरी शहरात असलेले नारायणा अ, पब्लिक स्कूल याची आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांना तक्रार देण्यात आली. या शाळेमध्ये गेली अठ्ठावीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत रा आर एस एस म्हणजे राष्ट्रीय सेवक संघ ही धार्मिक जातीय तेढ निर्माण करणारी जातीवादी आणि धार्मिक जी बेकायदेशीर संघटना आहे, याचे आठ वयोगट, आठ वर्षाचा वयोगटातून ते बावीस वर्षाच्या वयोगटापर्यंत या युवक तरुणांना शाळेच्या प्रांगणामध्ये गेली पाच दिवसापासून प्रशिक्षण सुरू होतं, कॅम्प सुरू होता. वंचित बहुजन आघाडीने घटनास्थळी जायमोका केला, पोलीस प्रशासनाला देखील कळवले आणि आमच्या या याच्यामध्ये असं आढळून आलं की तिथं आर एस एस सारख्या जातीवादी संघटनेचं प्रशिक्षण सुरू होतं. शाळेच्या ठिकाणी, शाळेच्या प्रांगणामध्ये कोणत्याही नियमाच्या आधारे धार्मिक, राजकीय किंवा सामाजिक कोणताही कॅम्प, कोणताही शिबिर किंवा कोणतेही प्रशिक्षण दिल्या जाऊ शकत नाही. तिथे फक्त आणि फक्त शैक्षणिक शिक्षण आणि प्रसार केला जाऊ शकतो. त्यामुळे महाराष्ट्र शालेय अधिनियम असेल, खाजगी महाराष्ट्र शालेय अधिनियम असेल व सर्व या नियमाचं नियमांचं संबंधित शाळेंनी उल्लंघन केलेलं आहे. त्यामुळे संबंधित शाळेवरती शाळेच्या संस्थाचालक, तेथील प्राध्यापक, शिक्षक यांच्यावरती त्वरित गुन्हे दाखल करावे व शाळेचा परवाना रद्द करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. तसेच ही आर एस एसची संघटना कळमनुरी तालुक्याचं कळमनुरी नाव असताना सुद्धा कदमनगरी तालुका टाकून त्याचे फलक तयार करून कळमनुरी शहरामध्ये काही दिवसाआधी मिरवणूक सुद्धा काढण्यात आली होती. हिंदू आणि मुस्लिम वाद पेटवण्याचा असा या संघटनेचा अत्यंत आम्हाला यांचा हेतू पुरस्कार हिंदू मुस्लिम वाद पेटवण्याचा उद्देश यांचा आम्हाला दिसून आला आहे. याची आम्ही जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेबांना देखील तक्रार केली. त्यामुळं कोणत्याही प्रकारची कायदा सुव्यवस्था निर्माण होऊ नये, या संघटनेवर बंदी घालावी. या संघटनेवर नियमबाह्य प्रशिक्षण शिबिर केल्यामुळे व यांनी अ, कदमनगरी कळमनुरीचं अ, तालुक्याचं नाव टाकल्यामुळे यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, संबंधित शाळेवरती कारवाई करावी अशी लेखी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जिल्हा शिक्षण अधिकारी, त्यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.